नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज तारीख आहे 23/10/2025. तर काल मी फटाके फोडले, तर त्याचा व्हिडिओ मी दाखवतो आणि आज भाऊबीज पण झाली, त्याचा पण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवतो. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून शेअर करा आणि तुमच्या मित्रमंडळीला पण दाखवा. हे बघा मित्रांनो, मी फटाके घेतले, पाऊस घेतला आहे. त्याच्यानंतर हे छोटे फटाके घेतले, लाल, हिरवे, निळे आणि हे अगरबत्ती, हे काय म्हणतात त्याला ते, काय म्हणतात माहिती का, सुरसुऱ्या. तर हे सगळे घेतलेले आहे मी. आता थोडं पाऊस पेटवलेला आहे, ते बघा कसा पेटला. काही पाऊस फुसकी निघाले, काही पाऊस चांगले निघाले. बघा हे पण व्यवस्थित निघालेलं आहे. सुरसुरीने पेटवतो पाऊस सगळे. आणि बाहेर पोरं फटाके पण फोडतात. आज भाऊबीज आहे ना, त्याच्यामुळे फटाके फोडतात. हे सगळे फटाक्याचे फोडले, हे सगळे कालचे फोटो आहेत, सगळे व्हिडिओ सगळे. हा एक पाऊस. हा फुसकाय वाटतं, हा फुसका येतो बरोबर. तो काय हेच होत नाही, म्हणजे पाऊस असतो उडतच नाही तो, नाही होत, हेच खराब होतो. हा खराब आहे, खराब. हा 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 होईल चाललं बघा, हा चाललं बघा, बघा. आणि हा झाला चालू बरोबर, एक नंबर. हा पण चालू आहे. हा पण चालू आहे. थोडीच फटाके घेतले, जास्त घेतलेच नाही. बोललो जास्त नको बोललो, ती आजूबाजू बाजूवाले दुकानवाले पण भडकतात, बोलतात आमच्या अंगावर येतंय. आता बघा ही बॉम्ब फुटतो, ते बघा आता हा तो फुट ना आता या थांब. आता आवाज बघा, ई फुटला नाही वाटतं, नाही फुटलं, फुटला, फुटला बघा, फुटला. पाईप पण दिसतोय. आता याला याला फोडूया आता.
शबाश, जबरदस्त आवाज येतो ना, असं ढम, असा ढम नाही, असा ढप असा आवाज येतो, पण मोठा येतो खूप, ढम असं येतो. ठम असा आवाज येतो. येऊ दे कसा पण चालेल. काल दिवाळी तरी साजरी केली. हे बघा आता हा पण, आपण लाल रंगाचा. ह्याचे बॉक्स कितीला पडला माहिती आहे का मला? कितीला माहिती आहे का? 90 रुपयाला एक पडला. हा, 90 रुपयाला एक बरोबर. आणि पावसाचं 180 रुपये आणि सुरसुरी 100 असं आहे. मग मी थोडे फटाके घेऊन दिवाळी केली आणि माझ्या आपल्या मित्रांना दाखवले. कुठला <laughs> आता हे छोटा एकच फटाका राहिला आता. आता हे लास्ट आहे. आता एक असाच एक फटाका होता तो, पण फुसका होता तो. त्याचं आलं नाही वाटतं व्हिडिओ काय वाटतं. हा फुटन तो बघा. आता एक माणूस आहे ना तिकडे. हा हा, आला आला, गेला.
इकडे इकडे रे.
हा गेला. आता फुटन हा या धाम कुठे गेला गाड्या. हा, फुटला फुटला. बघा कसा दूर दिसतो बघा. आता ही भाऊबीजचा व्हिडिओ बघा. ह्या आमची प्रियंका आमची भाची आहे, हा आमचा राहुल आहे भाचा.
धर तुला, चल. आता कसं करणार?
टीव्ही पण चालू आहे ते बघा. आता माझा,
आणि तो
आता मी आलो बघा. <laughs>
थांब 2 मिनिट थांब.
भाची म्हणजे एक बहीणच झाली आपली पण, असं आहे.
आलं
रेकॉर्डिंग.
असं आहे बघा.
परत करू. खास ना.
भाजीला बोललो की मला भाऊबीज बनव, एक व्हिडिओ काढायचा आहे. भाजी बोलले ठीक आहे चालेल. असं आहे.
घे. दे, तुझ्या पाया पडते हा. तू मोठा आहे ना.
चांगल्या लोक माझ्या पाया पडतील.
ठेव ना तुझ्याकडे, इथे नाही ठेवायचं.
माझ्या कट करा आता.
चांगले चांगले पडते.
आता भाच्याचा मित्र योगेश नाव आहे याचं.
ते डोक्यावर केस नाही आहे.
हा पण भाऊबीज करण्यासाठी इकडे आलाय. हा बघा, तो राहायला इकडे बदलापूरला राहायला वाटतो, बदलापूरला. हा म्हणजे आपण भाचीचा भाऊ झाला.
नको, राहू दे.
हा बरोबर.